नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज bakasur मैदानासाठी येणार होता, पण मित्रांनो काही कारणास्तव मित्रांनो आज bakasur मैदानामध्ये आला नाही. मग सर्वांना प्रश्न पडला, bakasur नक्की कधी येणार आणि कोणत्या मैदानामध्ये दिसणार? तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहू bakasur नक्की कोणत्या मैदानामध्ये येणार आहे. मित्रांनो, बकासूरचे बरेच फॅन्स आहेत, त्यामुळे प्रत्येकाला उत्सुकता असते की bakasur कोणत्या मैदानाने पळताना दिसेल. तर मित्रांनो, bakasur उद्या होणाऱ्या डोरलेवाडी फाटीला, तालुका बारामती, जिल्हा पुणे ते जे मैदान होणार आहे संत तुकाराम केसरी महाराज, या मैदानासाठी मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका bakasur पळणार आहे. त्या मैदानातील प्रथम पारितोषिक हे एकावन्न हजार रुपये आहे. आणि मित्रांनो, यात्रेचे मैदान असल्यामुळे bakasur ह्या मैदानामध्ये आपल्याला शंभर टक्के मित्रांनो पळताना दिसणार आहे. मित्रांनो, ही माहिती शंभर टक्के फिक्स आहे. उद्या ह्याच मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका bakasur पळताना दिसेल आणि त्याचा पायऱ्या हा आपल्याला संध्याकाळी व्हिडिओ मित्रांनो येईल. धन्यवाद.